नमस्कार. अंतरंगमध्ये आपण आपल्या मनातल्या काही प्रश्नांना उत्तरं देत असतो. तर आजचा इंडस्ट्रीचा दुसरा भाग आहे. आज आपण जर इंडस्ट्रीजमध्ये बघितलं, कोणत्याही इंडस्ट्रीजमध्ये चा विचार केला तर आपल्याला हे दिसून येतं की बऱ्याच इंडस्ट्रीजमध्ये कॉन्ट्रॅक्ट सिस्टम चालू झाली आहे किंवा सी एन एफ एजंटकडनं कामं करून घेतली जातात. तर ह्याचा त्या पर्टिक्युलर इंडस्ट्रीला किंवा त्या पर्टिक्युलर कंपनीला नेमका फायदा काय होतो आणि ज्या कंपनीमध्ये कॉन्ट्रॅक्ट सिस्टममध्ये काम करतात त्या कामगारांना, त्या लोकांना नुकसान काय होतं ह्याचा आधी आपण अभ्यास करणार आहोत. तर मित्रांनो, यातून आपण कॉन्ट्रॅक्ट सिस्टम किंवा सी एन एफची सिस्टम आहे ती अयोग्य कशी किंवा अयोग्य का आहे हे आपण बघणार आहोत आणि ह्या विषयाला आपण वाचा फोडणार आहोत. आज ज्या कोणतीही इंडस्ट्री ही उभी राहते, मान्य आहे की त्या इंडस्ट्रीवाल्याकडे किंवा त्या कंपनीच्या मालकाकडे पैसा असतो. नुसता पैसा असून चालत नाही किंवा कोणती मशिनरी घेऊन चालत नाही. कोणती इंडस्ट्री उभी राहायची असेल तर त्यासाठी तुम्हाला त्या इंडस्ट्रीमध्ये काम करणारे अगदी मोठ्या लेवलच्या व्यक्तीपासून ते एक साध्यात साधा कामगारापर्यंत प्रत्येकाची गरज लागते. आणि ह्या चेनद्वारेच किंवा ह्या नेटवर्कद्वारेच कोणतीही कंपनी ही मोठी किंवा लहान होत असते. आणि हीच मेन गोष्ट हे मालक किंवा जे मोठे ऑफिसर्स आहेत हे विसरून जातात. आणि ज्यांचं शिक्षण फार कमी आहे किंवा ज्यांच्याकडे शिक्षण असूनही त्यांच्यात ती ताकद नाहीये बोलायची, किंवा बोललं तर उद्या आपली नोकरी गेली तर काय होणार म्हणून लोक गप्प बसतात. आणि ह्याचाच हे जे मधली लोक आहेत हे फार मोठ्या प्रमाणात फायदा घेतात. तर ह्या आधी कॉन्ट्रॅक्ट सिस्टम विषयी आपण बोलूया. कॉन्ट्रॅक्ट सिस्टममुळे कंपन्यांना तर खूप मोठा फायदा होतो, कंपनी मालकाला खूप फायदा होतो, कारण कंपनी मालक हे नेहमी एक पर्टिक्युलर गटाबरोबर किंवा पर्टिक्युलर माणसांबरोबर एक कॉन्ट्रॅक्ट करतात की तो वर्षाचा असू शकतो, चार वर्षाचा असू शकतो, पाच वर्षाचा असू शकतो. आणि त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये ते अशा प्रकारे करतात की बाबा त्यांना जोपर्यंत त्या माणसाची गरज आहे तोपर्यंत त्या माणसाकडनं ते काम करून घेतात आणि उद्या गरज संपली की त्यांना लात मारली जाते. तर मित्रांनो, हे कितपत योग्य आहे? आणि ह्याचा दुसरा फायदा कंपन्यांना हा होतो की त्यामुळे त्या कंपनी मालकाला, त्या एम्प्लॉईला कोणत्याही प्रकारचा पी एफ दे द्यायची गरज नसते, कोणत्याही प्रकारच्या सुट्ट्या, भरपगारी सुट्ट्या द्यायच्या नसतात. उद्या काही झालं गेलं, आजारी पडला, ॲक्सिडेंट झाला तर त्या माणसाला काहीच दिलं जात नाही, म्हणजेच त्यांचा कोणत्याही प्रकारचा इन्शुरन्स नसतो. शिवाय त्यांची कामं कॉन्ट्रॅक्ट सिस्टममुळे ठराविक वेळेत लवकरात लवकर होतात, कारण ते त्या व्यक्तींना डेडलाईन देतात की तुम्ही एवढ्या दिवसात हे एवढं काम करून द्या, नाहीतर तुम्हाला त्या पदावरनं कमी केलं जाईल. त्यामुळे लोक घाबरून कामं भराभर करतात, त्यामुळे त्यांच्या कामात गती खूप येते. म्हणजे कंपनी मालक हा खर्च कमी करून स्वतःचा तो फायदा घेतो, स्वतःचं ते प्रॉफिट वाढवतो, पण खरा त्याच्या त्या इंडस्ट्रीसाठी, त्या कंपनीसाठी मेहनत करणारा तो कामगार, तो प्रत्येक व्यक्ती, त्याला मात्र काहीच दिलं जात नाही. तर हे कितपत योग्य आहे? तसंच सी एन एफ एजंटमध्ये सुद्धा तेच केलं जातं. कंपनी ही पर्टिक्युलर एखाद्या व्यक्तीला काही कामं देते, त्यामध्ये जनरली त्यांच्या कंपनीत ते त्या सी एन एफ एजंटला काही एम्प्लॉई रिक्रूट करा करायला सांगतात. मग तो स्टाफ असतो, मग तो एक लेबर असतो, पिऊन असतो, असे अनेक असतात की ज्यांच्याद्वारे तो सी एन एफ एजंट स्वतःचं काम करत असतो. त्या सी एन एफ एजंटला खूप मोठ्या प्रमाणात कधी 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 नाही तर शंभर टक्के त्यांना फायदा होत असतो, त्यांना कमिशन खूप मोठं मिळत असतं. पण जेव्हा तो त्या कंपनीत काम करणारा तो कामगार, तो पिऊन किंवा तो एखादा लेबर किंवा एखादा स्टाफ मेंबर, त्याला मात्र काहीच दिलं जात नाही. त्याला कोणत्याही प्रकारची ग्रॅज्युटी नसते, त्या व्यक्तीला कोणत्याही प्रकारचा पी एफ नसतो, भरपगारी रजा नसते, इन्शुरन्स नसतो. त्यांनी फक्त मर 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 कष्ट करायचे असतात. त्या सी एन एफ एजंटनी जेवढं काम सांगितलंय तेवढं काम पूर्ण करायचं असतं. त्यांना वेळेचं बंधन नसतं, म्हणजेच ठराविक वेळेतच त्यांनी काम केलं पाहिजे असं नसतं. काम जर पूर्ण नाही झालं तर जबरदस्ती त्यांना थांबून ते कामं करून घेतली जातात. मग तो लेडीज स्टाफ असेल तरीही तिला तो त्रास दिला जातो. आणि ह्याच्या उलट जर आपण मालकांचा विचार केला तर मालक हे ठराविक अमाऊंट हे त्या सी एन एफ एजंटला दिले जातात. म्हणजे महिन्याला त्यांचं काही एक अमाऊंट ठरलेली असते, ती दिली जाते किंवा वर्षाचं पूर्ण कॉन्ट्रॅक्ट असतं, त्याप्रमाणे ते त्यांना देऊन तेवढ्या पैशात त्यांच्याकडनं हवे तेवढं हवे तसं कामं करून घेतात. त्यांना एखादं नको असेल किंवा एखादी व्यक्ती नको असेल किंवा एखादी जागा आहे की त्याची आवश्यकता नसेल तर तो मालक त्या सी एन एफ एजंटला सांगून त्या व्यक्तीला कमी करू शकतो. ह्याच्यामुळे नुकसान तर चारी बाजूनी होतं ते काम करणाऱ्या माणसाचं, कारण तो कितीही वर्ष तिथे काम करत असला तरी त्याला काहीच मिळत नाही. आणि शेवटी त्याचं असं होतं त्या कामगाराचं, मग तो कॉन्ट्रॅक्ट सिस्टममध्ये काम करणारा असो किंवा सी एन एफ एजंटकडे काम करणारा असो, आयुष्यभर कष्ट करत राहतो, घरातल्या सगळ्यांच्या मागण्या पुरत पूर्ण करत असतो, मुलांची शिक्षणं करत असतो, पोटं भरत असतो आणि जेव्हा रिटायर होतो तेव्हा त्याचे हात रिकामेच असतात. मग अशा माणसांनी करावं काय? कारण आजकाल शिक्षणही खूप महाग झालंय. मुलांना शिकवायचं म्हटलं तर कर्ज घ्यावं लागतं, ते कर्ज फेडाय फेडण्यात त्यांचं आयुष्य जातं. घर घेण्यासाठी कर्ज घेतात, त्यात आयुष्य जातं आणि त्यांच्या म्हातार वयात त्यांना काहीच मिळत नाही. मग सरकार याविषयी काहीच काय करणार नाही का? का ही सरकार आहे, ही सरकार फक्त आणि फक्त या मालकांच्या बाजूनीच राहणार? कधी हे विषय घेणार? कधी ह्या सामान्य लोकांना न्याय देणार की ज्यांच्या जीवावर आज त्या खुर्चीवर बसलेत ते? आज ह्या सामान्य लोकांनी निवडून दिलं म्हणून तर तुम्ही त्या खुर्चीवर आहात. मग ह्या खुर्चीचा मान ठेवून निदान सामान्यांसाठी काही करता आलं, त्या सामान्य माणसांसाठी काही करता आलं तर त्यांनी करावं. पहिली तर गोष्ट माझी एक रिक्वेस्ट आहे त्यांना की ही कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम कायमस्वरूपी बंद करावी, ही जी सी एन एफची सिस्टम आहे ती बंद करावी, किंवा ती जर ह्या दोन्ही गोष्टी तुम्ही ठेवणार असाल तर त्या कामगारांना, त्या लेबरला काहीतरी सिक्युरिटी मिळाली पाहिजे हे बघावं. आधीच प्रॉब्लेम हा असतो की जरी उद्या पी एफ जरी दिला गेला तरी कायद्यानुसार पी एफ मिळत नाही, कायद्यानुसार बेसिक दिलं जात नाही आणि जो पी एफ मिळतो त्या पी ओ पी एफवर लोकांना रिटायर झाल्यावर कितीचं ते पेन्शन येतं, पाच हजार, सहा हजार, सात हजार, त्यांचा पगार वाढ होतो तो कितीचा होतो. आज महागाई तुमची पंधरा ते वीस टक्क्यांनी दर वर्षाला वाढते आणि जेव्हा कंपन्या वाढ देते ते दोन टक्के, तीन टक्के, चार टक्के, मॅक्झिमम पाच टक्के देते. मग अशा लोकांनी करायचं काय? हा मधली तफावत कशी घालवावी? सरकारने याचा नक्कीच विचार करावा आणि ह्या लोकांसाठी काहीतरी करावं. आणि ही जी कॉन्ट्रॅक्ट सिस्टम आहे किंवा सी एन एफ सिस्टम आहे ह्याचे नियम खूप कडक करावे आणि जे नियम तुम्ही कराल ते नियम खरोखरच चालतायत की नाही हे बघावं. कारण आज जो नवीन कायदा आहे त्यानुसार प्रत्येक व्यक्तीचं हे बेसिक कमीत कमी पंधरा हजार असावं हा तुमचा नियम आहे. पण खरंच का प्रत्येक कंपनीमध्ये प्रत्येक लेबरला किंवा प्रत्येक कामगाराला पंधरा हजार बेसिक मिळते? त्यांचा तेवढा पी एफ कापला जातोय, दुसरा पी एफ कंपनी खरंच देते का त्याच एम्प्लॉईकडनं घेते आणि तो दिला जातो? हे कधी बघणार कंपनी? कधी ह्या लोकांना न्याय देणार? काय गरीब जनतेला तुम्ही गरीबच ठेवणार आहात? गरीब कामगारांना गरीबच ठेवणार आहात? कधी न्याय देणार आहात तुम्ही? ह्यावर लवकरात लवकर न्याय द्या आणि ह्या गरीब जनतेला त्यांचे हक्क मिळवून द्या. तेच खरे सरकार असं आम्ही मान्य करू. नाहीतर ह्या सरकारांना, मग ते कोणत्याही पार्टीचं सरकार असो, हे त्यांना आम्ही मालकप्रधान सरकार असंच म्हणू, जे की समाजातील ज्यांनी निवडून तुम्हाला दिलेलं आहे त्या लोकांचा विचार न करणारं सरकार म्हणून. जर तुम्हाला हा धब्बा पुसायचा असेल तर तुम्ही नक्कीच ह्या गोष्टीचा विचार करा आणि कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम किंवा सी एन एफ सिस्टीमवाल्यांना न्याय द्याल. तसंच जे काही पी एफमुळे आज गोंधळ माजला आहे, पी एफ जो एवढूसा मी होतोय, लोक रिटायर झाल्यावर ज्यांना पेन्शन मिळते त्यांनी त्यांची घरं चालत नाही की त्यांची भाडीही जात नाही, तर खायचा प्यायचा प्रश्न तर अगदी हातावेगळाच होतोय. तर हे प्रश्न तुम्ही सोडवाल, कारण तुम्ही फक्त तुमच्या सर गव्हर्नमेंट सर्वंटचा विचार करता, त्यांना दरवर्षी महागाई भत्ता देता, महागाई वाढ देता, त्यांचे पेन्शन वाढवता, पण प्रायव्हेटमध्ये काम करणाऱ्या लोकांचं काय? त्यांना पी एफ वाढवून देता का तुम्ही? का फक्त महागाई ही फक्त महागाई ही प्रायव्हेटवाल्यांना नसून तुमच्या गव्हर्नमेंट सर्वंटवाल्यांनाच आहे, गव्हर्नमेंटवाल्यांनाच आहे. त्यांच्याच मुलांना अधिकार आहे शिक्षणाचा, त्यांच्याच मा तुमच्याच लोक लोकांना की ज्या गव्हर्नमेंटमध्ये जे पगार ते घेतात ते आमच्या टॅक्सेसमधनं घेतात.
तर त्यांनाच फक्त महागाई आहे, त्यांनाच फक्त आजारपण आहे, मग आम्ही लोकांनी काय करावं? तर मित्रांनो, हे प्रश्न तुम्हालाही आहेत, म्हणून मी हे तुमच्या वतीने सरकारला हा प्रश्न करत आहे. तर सरकारने लवकरात लवकर याचं उत्तर देऊन आम्हाला न्याय द्यावा. Thank you.